नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भरधाव बुलेटच्या धडकेत सासरा आणि जावई जागीच ठार झाले आहे. ही दुःखद घटना नेमकं कुठे आणि कशी घडली याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नाशिक पुणे महामार्गावर रविवारी दोन दुचाकींच्या अपघातात सासरा आणि जावयाचा मृत्यू झालेला आहे. भरधाव बुलेट चालवून दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या तरुणाविरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सासरे अनिल बाबूराव लाजरस, जावई महेश भारत नरवडे वय 30, राहणार साखर कारखाना रोड पळसे अशी मृतांची नावे आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार अनिल बाबूराव लाजरस यांची मुलगी व जावई हे दोघेही जयराम हॉस्पिटलमध्ये नोकरी करतात. लाजरस हे दुपारी 3 वाजता मुलीला भेटून जावई महेश नरवडेंसोबत नरवाडे यांच्या पळसे परिसरातील कारखाना रोड परिसरातील घरी जेवणासाठी गेले होते. जेवण करून सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास ॲक्टिवा MH 15 GT 8830ने ते चेहडी जकात नाका परिसरातील हॉटेल निळकंठेश्वर समोरील सर्व्हिस रोडवर नाशिक रोडकडे जात होते. त्यावेळी समोरून भरधाव वेगाने आलेल्या बुलेट हिमालया MH 47 S 1222ने ॲक्टिवाला जोरदार धडक दिली. या अपघातात सासरे व जावई ठार झाले. खाजगी रुग्णालयात डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केले. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यानुसार बुलेटवरील तरुण हे रस्त्यावरील इतर गाड्यांना हुलकावणी देत भरधाव गाडी चालवत होते. त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. महेश नरवडे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, बहीण व मुलगा असा परिवार आहे. या दुःखद घटनेने दोघंही परिवारांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याबाबत कमेंटद्वारे नक्कीच कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.